नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मनोर पोलीस ठाणे आवारातील एक्कावन्न भंगार वाहनांचा अखेर लिलाव, इतकी लागली फायनल बोली. मनोर पोलीस ठाण्यात बेवारस भंगार वाहनांचा खच पडला होता. अखेर जुलै तीस रोजी बुधवारी दुपारी या भंगार गाड्यांचा अखेर लिलाव करण्यात आला. यावेळी पालघर जिल्ह्यातून विविध ठिकाणांहून बोली लावण्यासाठी भंगार व्यावसायिक उपस्थित होते. यावेळी त्यांनी आपापली बोली लावली, मात्र शेवटी या भंगाराची बोली लावण्यात आली. पंधरा लाख नव्वद हजाराची शेवटची बोली लागली आणि हे भंगार वाहने बोईसरचे अजीज मेमन यांच्या नावे झाली. बोईसरचे अजीज मेमन यांनी शेवटची फायनल बोली पंधरा लाख नव्वद हजाराची बोली लावून ही वाहने विकत घेतल्या. पालघर जिल्ह्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक यांच्या अध्यक्षतेखाली आज हा लिलाव पार पडला. तर या वाहनांचा लिलाव झाल्याने लाखोंचा महसूल आता प्रशासनाला प्राप्त होणार आहे. तसेच आता मनोर पोलीस ठाणेही नक्कीच मोकळा श्वास घेणार आहे. तर माहितीनुसार पोलीस ठाण्यांमध्ये अनेक वर्षापासून विविध गुन्ह्यांमध्ये तसेच अपघातांमध्ये जप्त केलेली वाहने धूळ खात होऊन होती. त्यामुळे या अगोदर पोलीस ठाण्यातर्फे या वाहनांच्या मूळ मालकांना कागदपत्रे दाखवून ती घेऊन जाण्याचे आवाहन करण्यात आले होते. मात्र या आवाहनानंतरही अनेक वाहनांची मालकी सांगणारा कोणीच समोर न आल्याने अखेर ही बेवारस वाहने समजून त्यांचा मनोर पोलीस ठाण्याच्या आवारात लिलाव करण्यात आला. वरिष्ठ कार्यालयाची परवानगी घेऊन तसेच कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आज लिलाव करण्यात आला, अशी माहिती मनोर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणवीर बयस यांनी दिली. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी खलील अहमद पटेल, तालुका क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.